नमस्कार. बऱ्याच ठिकाणी शीतळादेवी मातेला आंबीलचा प्रसाद हा दाखवला जातो. तर आज मी आंबील कसं करायचं ते सांगणार आहे. तर मराठवाड्यामध्ये येळ्या सुद्धा आंबील हा ब प्रकार बनवतात, पदार्थ बनवतात. तर त्यासाठी आंबील कसं करायचं ते मी पद्धत सांगणार आहे. तर त्यासाठी लागणार आहे साहित्य एक वाटी दही, मीठ, ज्वारीचं पीठ, लसूण, त्याचप्रमाणे अद्रक आणि मिरची आणि त्यात टाकायला पाणी. तर मी ह्या अगोदर एक आंबीलचा प्रकार दाखवलेला आहे, तो पण तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. आणि ह्या प्रकारे ही पद्धत जी आहे ती दुसरी पद्धत आहे. तर ह्या प्रकारे पण तुम्ही आंबील करू शकतात. तर काही ठिकाणी पीठ हे शिजवून घेतात, तर काही ठिकाणी पीठ हे दह्यामध्येच आंबवलं जातं. तर आज मी जी पद्धत दाखवणार आहे ते ह्या दह्यामध्ये हे पीठ जे आहे ते आपण दोन ते तीन तासासाठी पीठ भिजत घालूयात. तीन तासासाठी पीठ भिजत घातल्यानंतर आपण आंबील कसं करायचं ते पाहूयात. तोपर्यंत आपण लसूण, अद्रक आणि मिरची जी आहे ती आपण वाटून घेऊयात. या दह्यामध्येच पीठ जे आहे ते मिक्स करून ठेवलेलं आहे. तर पीठ पण चांगलं त्यामध्ये आंबवलं जायला पाहिजे. त्यासाठी एक दह्यावर अवलंबून आहे. दही जर सपक असेल तर दोन तीन तास ठेवा, दही जर आंबट असेल तर एखादा तास ठेवलं तरी चालेल. पण हे दही जे आहे ते थोडंसं आंबट आहे, त्यामुळे मी थोडा वेळ एक तास ठेवीन आणि मग आंबील कसं करायचं त्याची मी पद्धत सांगेन. तोपर्यंत आपण लसूण, मिरची आणि अद्रक जे आहे ते वाटून घेऊयात. घातलेलं दही जे आहे ते आता दोन ते तीन तास झालेलं आहे. आता आपण हे मिक्सरमधून त्याचं ताक करून घेऊयात. मिक्सरमधून दही काढलेलं आहे. आपण त्यात पाणी टाकून, आता माझं अर्धी वाटी दही होतं तर ह्यामध्ये दोन वाटी पाणी टाकायचं आहे आणि आपण हे आता शिजवायला ठेवायचं आहे. आता ह्यामध्ये आपण मीठ टाकून घेऊयात, चवीनुसार मीठ, त्याचप्रमाणे लसूण, अद्रक आणि मिरचीचं वाटण. आणि आता हे जे ताक आहे ते आता आपण शिजवायला ठेवूयात. तर आपण जे पीठ वगैरे टाकलेलं आहे, लसूण अद्रकची पेस्ट जी टाकलेली आहे, मिरची वगैरे, तर ती सर्व आता आता शिजवून घेऊयात. साधारणतः हे पंधरा ते वीस मिनिट चांगलं शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं आंबील हे तयार होणार आहे. तर आपण हे चांगल्या प्रकारे शिजवून घेऊयात. हे जे आंबील आहे ते शीतळादेवी मातेला प्रसाद म्हणून चढवतात, येळ्यामावशीला प्रसाद म्हणून चढवतात. त्याचप्रमाणे हे जे आहे आंबील भातासोबत भाकरीसोबत फार छान लागते. तर तुम्ही हे आंबील जे आहे ते अवश्य करून बघा. आंबील जे आहे ते आता छान शिजलेलं आहे.
तर हे झालेलं आहे मस्त आंबील. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करा. धन्यवाद.